दोन दिवसापूर्वी डॉक्टर संपदा मुंडे यांना एका पी एस आयच्या त्रासाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवावी लागली आहे. या ठिकाणी रक्षकच भक्षक बनले असल्याचे चित्र या सर्व राजकीय पक्षांना दिसत आहे, प्रशासनांना दिसत आहे. तरी प्रशासन डोळे झाकपणा किंवा त्या ठिकाणी आरोपीला पाठबळ किंवा पाठराखण करण्याचे चित्र दिसत आहे. या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांना पी एस आय असणारे गोपाळ बदने यांच्याकडून सतत चार वेळा अतिप्रसंग केल्यामुळे डॉ डॉक्टर ताईंना मृत्यू जवळ करावा लागला. यामुळे या पी एस आय हरामखोर नालायकाचे प्रशासनाने निलंबित न करता याला बडतर्फ करून कठोर कठोर शासन करावे अशी मागणी मी Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीनं जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बीड या नात्याने बाळासाहेब जाधव या नात्याने करत आहे. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.